पालघर जिल्ह्यात छत्तीस हजार एकशे अडुसष्ट गर्भवती माता असून यापैकी तब्बल दोन हजार चारशे बासष्ट गर्भवती माता या एकोणीस वर्षाखालील असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मोखाडा तालुक्यात एका अल्पवयीन गर्भवती मातेचा मृत्यू झाल्यानंतर ही धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. यामध्ये डहाणू तालुक्यात तब्बल सातशे त्रेचाळीस गर्भवती माता एकोणीस वर्षाखालील असून त्याखालोखाल जव्हार, तलासरी आणि विक्रमगड तालुक्यात अल्पवयीन मातांचा आकडा अधिक आहे. पालघर जिल्ह्यात बालविवाहाचे प्रमाण अधिक असल्याचं यावरून स्पष्ट होत असून या बालविवाहांमुळेच बालमृत्यू, मातामृत्यू, कुपोषण याची आकडेवारी देखील मोठी आहे. या आकडेवारीमुळे पालघर जिल्ह्यात होणाऱ्या बालविवाहांना रोखण्यात जिल्हा प्रशासन अपयशी ठरलं असल्याचं पुन्हा एकदा उघड झालं आहे. याबाबत जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी कठोर पावलं उचलावी अशी मागणी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी केली आहे.
नुकतीच झालेल्या मोखाडा तालुक्यात सोळा वर्षे खालील एका मातेचा मृत्यू झाला आणि संपूर्ण जिल्हा हिलावून गेला. मात्र बालविवाह बंदी कायद्याबाबत मी अध्यक्षपदी बसल्यानंतर अगदी काटेकोरपणे, नियमाने काटेकोरपणे आम्ही सर्व गावात, ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही सगळीकडे प्रचार प्रसिद्धी केली. माननीय या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील असतील. मात्र या बाबतीत थोडंसं कडक पाऊल याच्यात या बाबतीत असं उचलायला लागेल की पत्रिका छापणारे असतील, लग्नपत्रिका छापणारे असतील, लग्न लावणारे असतील, जे जे कोणी असतील त्या सगळ्यांवर एक त्यांच्यावर कुठले तरी नियम लादून दिले पाहिजे. लग्नपत्रिका छापताना वयात वयात वयाचा दाखला असल्याशिवाय लग्नपत्रिका छापू नये. लग्न लावताना भटजींनी वयाचा दाखला असल्याशिवाय लग्न लावण्यात येऊ नये. आणि हा एक सर्व समाजाला डोळे उघडण्यासारखा प्रकार घडलेला आहे. त्या लग्नामध्ये हजर असणारे स्वयंपाकी, त्या लग्नामध्ये हजर असणारा जो भटजी होता, जे जे कोणी प्रतिष्ठित नागरिक होते त्यांच्यावर सगळ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे सगळ्या समाजाला माझं एक आव्हान आहे की आपल्या मुलीचं लग्न, आपल्या मुलाचं लग्न अठरा वर्ष व एकवीस वर्ष झाल्याशिवाय करू नका, अशी कळकळीची विनंती या माध्यमातून मी करतो. अशा प्रकारचे गुन्हे वारंवार जर घडत असतील तर स्थानिक सरपंच आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जिल्हा अधिकाऱ्यांनी आणि पोलीस अधीक्षकांनी हा कायदा कठोरपणे याची अंमलबजावणी करण्यात यावी, अशा प्रकारची मी मागणी करतो.